कोलाड रोहा राज्यमार्गाला पाळे खुर्द नजीक पडले भगदाड, सर्वत्र एकच खळबळ. मुंबई गोवा महामार्गाला जोडलेला कोलाड रोहा राज्यमार्ग शुक्रवारी दिवसभर धोधो कोसळणाऱ्या पावसामुळे सायंकाळच्या सुमारास पाळे खुर्द आणि अशोकनगर या दरम्यान भले मोठे भगदाड पडले. त्यामुळे वाहन चालकांसह प्रवासी वर्गात एकच खळबळ उडाली. मार्गाला लागून कुंडलिका नदीपात्र तर दुसऱ्या बाजूने कालवा वाहत असल्याने पाणी जाण्याच्या मार्गावरच भला मोठा गुरुल लागल्यामुळे हा मोठा खड्डा पडला आहे. तर ते पाणी रस्त्याच्या खालच्या बाजूने वाहत असल्यामुळे वरती डांबर असून खालील रस्त्याची मात्र पोखरण झाल्याने मोठा धोका निर्माण होण्याचे चिन्ह समोर दिसत आहे. या ठिकाणी कोलाड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन मोहिते आणि पाले ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत उपाययोजना करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.